काय टेस्टी स्मेल काय केलं?
आज वेगळ्या प्रकारे बघ, बसून खाऊन बघ, टेस्ट करून बघ. कसं झालं?
हम्म.
संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी चमचाभर तेलामध्ये आज मी नाश्ता बनवला आहे. आभा ट्युशनहून येण्यापूर्वी ना फ्रीज मी चेक करते, तर आज मला फ्रीजमध्ये मिळाला एक गाजर. तर आज एका गाजरापासून आणि तांदळाच्या शेवयांपासून पौष्टिक असा नाश्ता आज मी बनवला आहे तिच्यासाठी. तर हलकं फुलकं काही खायचं असेल, पौष्टिक खायचं असेल तर हा नाश्ता एकदा करून बघा. सध्या आभाची परीक्षा चालू आहे, त्यामुळे हलका फुलका पोटभरीचा पण पौष्टिक असा नाश्ताच देणं मी तिला प्रेफर करते. खूप हेवी नाश्ता केला ना की मग मुलांना पण अभ्यास करताना झोप येते. तर इथे मी एक कप एवढ्या तांदळाच्या शेवया घेतलेल्या आहेत. शेवया मी स्टोअर करताना थोड्याशा ड्राय रोस्ट करूनच स्टोअर करत असते, म्हणजे त्याची शेल्फ लाईफ देखील वाढते आणि शेवया पण चिकट होत नाहीत. तर एक कप तांदळाच्या शेवयांमध्ये मी अर्धा कप फेटलेलं दही घेतलं आहे. हे आता आपण मिक्स करून घेऊया. आता हे दही आणि शेवयांचं जे मिश्रण आहे ना ते आपण झाकून एक पाच दहा मिनिटांसाठी किंवा बाकीची आपली तयारी पूर्ण होतीये तोपर्यंत झाकून ठेवूया. नाश्त्याची पुढची तयारी चालू आहे, तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून कुठल्या गावातून पाहताय मला कमेंट नक्की करा. गेल्या व्हिडिओत तुम्ही कमेंट केल्यामुळे मला समजलं की आपले व्हिडिओ भारतातच नाही तर भारताच्या बाहेर देखील खूप आवडीने पाहिले जातात. तर त्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद ज्यांनी मला कमेंट करून कळवलं. आता इथे गाजर आहे ना, आपल्याला खूप जास्त बारीक किसायचं नाही आहे किंवा खूप जाड पण ठेवायचं नाही आहे. मीडियम साईजचा गाजराचा किस आपण करून घेतलेला आहे. कांदा मात्र आपल्याला थोडासा बारीक चौकोनी चिरून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या इथे वापरू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल भाज्या ज्या होत्या त्यामध्येच मी आज हा नाश्ता बनवला आहे. तर कोथिंबीर देखील मी इथे छान बारीक चिरून घेतलेली आहे. बघा, जम्मूपासून कन्याकुमारीपर्यंत कमेंट आल्या होत्या आणि आजच्या रेसिपीचा कलर पण तसाच आहे. ट्राय कलरमध्ये आपली ही रेसिपी बनतीये. शेवयांमध्ये आपण या सगळ्या भाज्या घालून घेऊया. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं छान ठेचून घेणार आहे. आजचा जो नाश्ता आहे ना तो आपण अजिबात स्पायसी बनवत नाहीये, तर अतिशय हलका फुलका कमी मसाल्यातला असा हा नाश्ता आहे. तर इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची ठेचून झालेली आहे. आता ही देखील आपण शेवया आणि भाज्यांचं जे मिश्रण बनवलं आहे ना त्यामध्ये घालून घेऊया. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि आता हे सगळं आपल्याला हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील आणि अजूनपर्यंत जर तुम्ही मिम्मीज किचन मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच छान छान साध्या सोप्या हलक्या फुलक्या पण टेस्टी आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आता इथे इडली पात्राला मी तेल लावून घेते. तर हा जो नाश्ता आहे ना हा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, अगदी दहा मिनिटात तयार होतो.
इडली पात्रामध्ये आता आपण हे मिश्रण भरूया. एक लक्षात घ्या, आपल्याला खूप जास्त दाबून हे भरायचं नाहीये, नाहीतर काय होईल, हा जो पदार्थ आहे ना हा मध्ये एकदम असा घट्ट होईल, कारण आपण यामध्ये इनो सोडा काहीही वापरलेलं नाहीये. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. आता इथे मी स्टीमर जे आहे ते तयार करून घेते. तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट करा, म्हणजे मला पण वेगवेगळ्या रेसिपीज बनवायची आयडिया येईल. तर चला आता आपण हे जे इडली पात्र आहे ते स्टीमरमध्ये ठेवूया. बघा किती छान दिसतोय की नाही आपला नाश्ता. आता आपण जशा इडल्या वाफवतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला दहा मिनिटांपर्यंत हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे आणि अगदी गरमागरम मस्त healthy असा आपला नाश्ता तयार आहे. तर आता आपण ह्याला बाहेर काढूया आणि थोडंसं थंड होऊ देऊया. बघा अगदी easy हाताने हे निघून येतंय, ह्याला चमचा देखील आपल्याला वापरायला लागत नाहीये आणि दिसायला पण किती छान दिसतोय ना, पाहताच खावासा वाटतोय. तर लहान मुलं जर कोणी घरात असतील ज्यांना upama वगैरे खाता येत नसेल तर अशांसाठी तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकता. तर इथे मी हा सगळा नाश्ता कॅसेरॉलमध्ये काढून घेते आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी झटपट ओल्या नारळाची चटणी तयार करते. तर चटणी करण्यासाठी मी अर्धी वाटी ओला नारळ घेतला आहे, अर्धा इंच आलं आणि एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. किती तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची आणि दोन चमचे डाळवं घालायची. यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. सुरुवातीला थोडंच घालायचं, जर नंतर लागलं तर तुम्ही पुन्हा ॲड करू शकता. पाव चमचा जिरे घालायचे आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर छान अशी आपण ही सरसरीत चटणी वाटून घेतली आहे. एका बाउलमध्ये मी या चटणीला काढून घेते. चटणीला तडका दिला ना की ही चटणी अजून छान लागते. तर बागेतलाच मस्त हिरवागार कढीपत्ता काढून घेते. किती फ्रेश दिसतोय की नाही. आता तडका न देता जर तुम्ही हा नाश्ता बनवला तर झिरो ऑइल असा हा आपला नाश्ता होईल. पण आज मी इथे अगदी चमचाभर तेलात हा नाश्ता बनवतेय. तर कडल्यामध्ये मी तेल गरम केलंय, त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं, त्यामध्ये घालूया लाल सुक्या मिरच्या, चमचाभर गावरानी तीळ आणि हिंग घालूया, कढीपत्ता घालूया आणि आपली फोडणी तयार झालेली आहे. फोडणी अशी छान चुरचुरीत झाली ना की आपल्या पदार्थाची चव देखील छान लागते. आता यातली अर्धी फोडणी आहे ना ती मी चटणीवर घालून घेणार आहे आणि बाकीची अर्धी फोडणी जी आहे ना ती आपण ज्या इडल्या बनवल्या आहेत त्यावर घालून घ्यायची. म्हणजे खाताना हा नाश्ता ना खूप छान खमंग असा लागतो. चला, आभा ट्युशनहून येण्यापूर्वी माझी तरी तयारी सगळी झालेली आहे. आता सुरुवातीला ना मी टेस्ट करून पाहते की ही चटणी आणि हा जो नाश्ता बनवला आहे तो कसा झाला आहे. आभाला हा नाश्ता कसा वाटला हे तीच सांगेल. आता याला काय म्हणूया बरं, उपम्याची इडली म्हणूया का? तर चला तुम्हाला एक तोडून दाखवते. मस्त हलकी फुलकी झालेली आहे. चटणीसोबत खाताना थोडीशी उपम्यासारखी आणि थोडीशी साऊथ इंडियनकडे झुकणारी अशी टेस्ट मला येते. पण नाश्ता झालाय मात्र अगदी हलका फुलका. अगदी दीड वर्षाच्या बाळापासून ते ऐंशी वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत सगळेच जण हा नाश्ता एन्जॉय करू शकतात. तर इथे आबा देखील आली आहे ट्युशनहून.
मम्मी काय केलं, खूप भूक लागली.
खूप भूक लागली आहे. चल आज एक नवीन प्रकार केलाय, चल बघूया.
का ते चीज मला काय केलं?
आज वेगळ्या प्रकारे बघ, बसून खाऊन बघ. चटणी सोबत खा.
हम्म. हम्म, मोमोज लागतो.
मोमोज सारखं लागतंय. आवडलं? चटणी सोबत खा. कसं झालं?
हम्म, मोमो.
मोमोज सारखं आहे.
एक मिनिट, तू नोटीस केलं होता?
आवाज येतो.
हम्म.
मोमोज सारखं झालंय. आवडलं?
मम्मा, तू आता नोटीस केलं का की मी एक आयब्रो वरती घेतली?
हम्म.